नमस्कार भावांनो बहिणींनो, कसं आहे, हर्षूची शाळा बुडायला लागली, तो पण माझ्यावर नाराज झालाय. आता म्हणतोय कितीक दिवस तू हेच बँकेचे कामं करायला लागली असं तसं, तो पण नाराजच आहे मायावर, आता रुसलाय तो मायावर. आज सकाळपासून हर्षू भैया रुशेल. आता परवीन जायले शाळेत लेकरायचं, रेखा पण शाळेत जायले म्हणे, तेवढं काम करून आता ते शाळा तर जायलेत तर आलोच म्हणे. मग मा भाऊ मी जाणार आहे गाडीवर. तर आज काय छकू म्हणते तू असे कपडे बदला जाय ना मम्मी, म्हणलं जाऊ दे, जे घरचे तेच राहू दे, आता मला येतोय कटाळा. 12 वाजले तर आम्हाला दुसऱ्या गावाला जायचं ते आधार कार्डाचं, म्हणजे मग आता जोड अकाउंट होतं तेव्हा मग दोघी माय लेकीचं आल्लक होईन ते. आता दाजी म्हणायला लागले तुमची तू एवढी काळी काहून झाली, आता गावाकडं काळं होतंयच माणूस, तिकडं कसं आहे तिकडं कलर चांगला राहतोय. तर ती म्हणते लईच काळी झाली तू, तिकडं अवतार बदलतोय. आणि लेकरं पण म्हणायला लागले चांगली राज आहे ना मम्मी, तिकडं कसं गोरा अवतार असते आणि गावाकडं मग उन्हामुळानं लई लवकर माणूस काळं होतंय. हाय ना छकू दीदी? आणि थंडी लय भुरकं अंग व्हायला लागले, लय भुरकं अंग व्हायला. 2-3 दिवसापासून लय थंडी पडली इकडं. तर इकडं म्हणतात गावाला बाबा म्हणतात थंडच वातावरण थंडी पाहिजे म्हणते जास्त, गहू पण पेरायचा राहिला. ह्या पावसाळ्यामुळं लय लांबण लागेल पेरणीला. आता लय म्हणजे वावरात अशा वळाण्या होत नव्हत्या असं, तर आता गहू पेरायचा आहे, त्याला कांदा लावायचा आहे, लसण लावायचा आहे. मग आता शेडो काढताना बंद करावं लागलं आपलं रोडवरचं घरी, तर मग त्याच्यामुळं ते गाड्या आणि हे येतात तर कॉपी रायटिंग गाणे चालू राहतात, ट्रॅक्टर जातात, म्हणजे मुंबईकडं रोड जातोय आहे छकू, पुणा, संभाजीनगर, जालना, तर मग ते लय रोड वाहत राहतोय. तर मग रात्रीच्या टायमाला तर रात्रभर गाड्या चालतात, पण आम्हाला सवय लागली इकडं, म्हणजे लगेच समोर रोड आहे आपल्या घराच्या बाबाच्या, तर सवय लागेल रात्रभर गाड्या चालतात. तसं कोणी पाहुणे रावणे आले म्हणते तर तुम्हाला रोडनं झोप लागते का, किती रोड चालतोय, मग मधातच हेडो बंद करावा लागतोय. आणि आज मला हेडो टाकायला का उशीर झालाय, सकाळपासून बस स्टँड कोण आवाज येतो गाण्याचा, म्हणलं कॉपी राईट येईन आपल्या, फुल आवाज होता, त्याच्यामुळं मला हेडो काढायला आज लय उशीर झाला का, लय उशीर झाला. आता मी माझ्या भावाची वाट पाहायला लागले, मा भाऊ पण कधी येतोय का ना, मला म्हणे तुला फोन लावीन ताई मी. आता माझ्या भावाचंच काम जायले ते मला, पण तो शाळेत जायले.
लावलं मध्ये एक्सपायर.
दोन भाऊ आहेत पण आता एक ड्युटीवर आहे, तुम्हाला तर सांगेलच आहे फौजी आहे त्यो, आता त्यो बिचारा ड्युटीवर आहे, त्यो लय गडबड करला केली असती त्यानं. पण आता याला पण कामं राहतात याच्या मागं, याला सकाळी पाणी पावचावं लागतंय ते फिल्टरचं, ते त्याचं दुकान आहे फिल्टरचं, तर मग त्याला पाणी पोहोचवणं ते 12-1 वाजे लोक मोकळा होणार नाही. तरी मला बँकेचं काम करायचं होतं, माझ्या भावानं नाही नेलं, आईनं मीच करून घेतलं. म्हणलं नको, म्हणलं याला नाही न्यायचं, याला येळ नसतोय, याला शाळेत लेकरं नेऊन घालावं लागते त्याचे 4 लेकरं.
छोटूशी नाऊ आहे आमची 3 वर्षाची. तर मा भाऊ आलता, तर मग ते मी ज्या दिवशी गाडीत बसले त्याच दिवशी त्याला त्याच्या ड्युटीवर जायला, तिकडं त्याला जावं लागलं ड्युटीवर. तर माझ्या भावाची आणि माझी भेट पण नाही. आणि तुमच्या ताईची दिवाळी पण चांगली नाही गेली म्हणायचं. माझा भाऊ म्हणजे त्याला लय गडबड असती, त्याला लय दिवाळी सण आवडतोय, रक्षाबंधन आवडती. आता त्याचं चालूच असतं, मला उठणं लावून आंघोळ घाल ताई. त्याची लय गडबड असती, लगे त्याचं सुरू असतं मला, ताई मला आंघोळ घाल, उठणं लाव, करदुडा बांध. म्हणजे लगे मी जर आले असती, ते जर असता ना, तर माझ्या लहान्या भावाची भाऊजीची लय गडबड असते, ताई मला करदुडा बांध. आणि आमच्या परवीनचं कसं आहे, आमच्या परवीनला सणाचं ध्यानच राहत नाही का मला करदुडा बांध ताई. गडबड कधीच करणार नाही लहानपणापासून मा भाऊ, ते माझ्याहून लहानच आहे पण गडबड करणार नाही. पण हे सगळ्यात लहान आहे छोटावाला फौजी आहे, ते तुम्हाला सांगेलच आहे, त्याला लय गडबड असती जसं सणाची रक्षाबंधनची. पण आमची दोघा भावाची काय रक्षाबंधन दिवाळी कधीच आमची सोबत होत नाही दोघा भावाची. अचानक झाली होती ती दिवाळी, तर ह्या दिवाळीला मी तिकून गाडीत बसली आणि त्याच दिवशी मा भाऊ ड्युटीवर जायला गाडीत बसला. तर मग छोटूशी नाऊ येते तिच्या मामाच्या घरी, तर मग तिला माहीत झालं आतू आली. मग मी तिला व्हिडिओ कॉल लावला, तर ती म्हणे आतू माझ्याकडे ये म्हणे तू मामाच्या घरी, माझ्याकडे काहून नाही आली म्हणजे ये ना. तर ती तशी बोलती ना, तर तिच्यात असं तिचं ध्यान येतंय, आठवण आल्यासारखं होतंय. तर ती तिच्या पप्पाची जागा घेती, <laughs> ये ना आतू म्हणून माझ्याकडे. त्याचं तिचं चालूच राहते, ये ना आतू, ये ना आतू. 3 वर्षाची लय छोटी, एवढी एवढी अशी लय बोलती, माझ्याकडे ये म्हणे, असं चाललं होतं तिचं. तिला म्हणलं येईन बाळा, ये ना ग आतू, ये ना ग आतू. तर असं आहे मग ताईची दिवाळी काय, भाऊ कधी घरी नसतोय काय नसतोय. तर हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. बाय भावांनो बहिणींनो.